आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
आज ऑगस्ट महिन्याची पहिली तारीख. नव्या महिन्याच्या पहिल्या दिवशीच महागाईचा तडाखा सर्वसामान्यांच्या खिशाला बसणार आहे. सरकारी तेल कंपन्या आणि गॅस मार्केटिंग कंपन्यांनी आजपासून एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल केला आहे. या बदलांमुळे सर्वांच्या खिशाला चाप बसणार आहे. आज एक ऑगस्टपासून एकोणवीस किलोंचा व्यावसायिक सिलेंडर महाग झाला आहे. घरगुती वापरासाठी एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही बदल झाला नाही, ही दिलासादायक बाब आहे. सरकारी तेल कंपन्यांनी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार आजपासून देशातील विविध शहरांमध्ये एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्ये सुमारे आठ ते नऊ रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. मात्र ही वाढ केवळ एकोणवीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडरसाठी आहे. यावेळी देखील घरगुती वापराच्या एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही बदल करण्यात आला नाही आहे. एल पी जी सिलेंडरच्या नव्या दरानुसार दिल्लीमध्ये एकोणवीस किलोच्या सिलेंडरची किंमत सहा पॉईंट पन्नास रुपयांनी वाढून सोळाशे बावन्न रुपये झाली आहे. यापूर्वी जुलै महिन्यामध्ये ही किंमत एकोणवीस रुपयांनी कमी होऊन सोळाशे शेहेचाळीस रुपयांवर आली होती. त्याचप्रमाणे कोलकातामध्ये आजपासून व्यावसायिक एल पी जी सिलेंडर सतराशे चौसष्ट रुपयांना उपलब्ध होणार आहे. कोलकातामध्ये साडेआठ रुपयांनी वाढ झाली आहे. तर या मोठ्या सिलेंडरसाठी मुंबईतील लोकांना आता सोळाशे पाच रुपये मोजावे लागतील, तर चेन्नईमध्ये त्याची किंमत आता अठराशे सतरा रुपये असेल. यापूर्वी एकोणवीस किलोच्या व्यावसायिक सिलेंडरची किंमत सलग चार महिने कमी केली जात होती. गेल्या महिन्यामध्ये म्हणजेच एक जुलैपासून एकोणवीस किलोच्या एल पी जी गॅस सिलेंडरची किंमत सुमारे तीस रुपयांनी कमी करण्यात आली होती. जूनमध्ये एकोणवीस किलोच्या एल पी जी सिलेंडरची किंमत एकोणवीस रुपयांनी कमी करण्यात आली होती. एक मेपासून व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्ये एकोणवीस रुपयांनी कपात करण्यात आली होती. एप्रिलपूर्वी सलग तीन महिने व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीमध्ये वाढ झाली होती. घरगुती एल पी जी सिलेंडरच्या किमतीतील शेवटचा बदल मार्चमध्ये झाला होता, जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिला दिनानिमित्त एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्ये शंभर रुपयांची कपात करण्याची घोषणा केली होती. त्याच्या एक दिवस आधी म्हणजेच सात मार्चला मोदी सरकारनं एल पी जी सिलेंडरच्या बाबतीत सर्वसामान्यांना दिलासा दिला होता. यानंतर मंत्रिमंडळानं एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पी एम उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तीनशे रुपये सबसिडी देण्याची घोषणा केली होती. त्यानंतर चौदा किलोच्या सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही बदल झाला नाहीये. म्हणजे जवळपास पाच महिन्यांपासून घरगुती वापराच्या सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही बदल झाला नाहीये. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.